नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत धारासूर या गावी श्री महादेव निवृत्तीराव कदम यांच्या गव्हाच्या प्लॉटवरती. हा आपण पाहू शकता, त्यांचा हा गव्हाचा प्लॉट आहे. एकदम एक नंबर प्लॉट दिसत आहे आणि सारखा लेवलमध्ये प्लॉट आहे. आणि काही दिवसांपूर्वी म्हणजेच गहू पेरणीपूर्वी त्यांनी ITC मार्क्समार्फत एक कृषी समाधान किट खरेदी केली होती. तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्या कृषी समाधान किटविषयीचा अनुभव त्यांचा कसा राहिला. तर महादेवजी, आपण कृपया करून आपला कृषी समाधान किटविषयीचा थोडक्यात अनुभव सांगाल.
नमस्कार, मी महादेव निवृत्तराव कदम, धारासूर येथील रहिवासी असून मी ITC marks प्रतिनिधीकडून एक कृषी समाधान किट खरेदी केली होती. त्यामध्ये मला प्रथम बीज प्रक्रियेसाठी धानोस्टीन, ज्यामध्ये कार्बनडाझिन घटक आहे, त्याच्यामुळे माझे गव्हाची उगवण शक्ती चांगल्या प्रकारे झाली. त्याच्यानंतर जे आपण गहू उगवल्यानंतर जे आपल्याकडं तण उगवते, त्या तणाचं नियंत्रण करण्यासाठी मला एक विडमार सुपर या नावाचं औषध दिलं. त्या औषधामुळे माझं तण पूर्ण नष्ट झालं आणि पीक पण चांगलं बहारदार दिसू लागलं. त्याच्यानंतर मला पिकाची वाढ होण्यासाठी आणि गव्हाचे फुटवे जास्त येण्यासाठी मला एक बायोविटा नावाचं औषध दिलं. त्या बायोविटा औषध मारल्यानंतर माझं गव्हाला फुटवे खूप चांगल्या प्रकारे आले आणि पिकाला कलरही चांगला आला आणि पीक खूप चांगलं बहारदार दिसू लागलं. त्याच्यानंतर 60 ते 65 दिवसांनी मला एक बुरशी रोग नियंत्रणासाठी एक आजोडेजो नावाचं औषध दिलं. त्याच्यानंतर हे पीक जे बघतात तुम्ही, हे चांगलं बहारदार दिसू लागलं. त्याचाही मला खूप फायदा झाला आणि मी तुमचे मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही जे मला मोलाचं सहकार्य केलं आणि माझ्या या पिकामध्ये निश्चित मला दुप्पट फायदा होणार आहे. त्याच्यासाठी मी ITC marks प्रतिनिधीचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला हे मोलाचं सहकार्य केलं.
तर महादेवजी, आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना एकच सल्ला देऊ शकतो की आपणही माझ्यासारखे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी ITC marks प्रतिनिधीकडून मोलाचं सहकार्य घ्यावं. धन्यवाद.